माझ्या पहिल्या कवितेचं नाव आहे शाळा, जे की सगळ्यांचंच पहिलं वहिलं प्रेम असतं. शाळा म्हणजे हृदयातला सोनेरी क्षणांचा कप्पा. थोडा अभ्यास, थोडी मैत्री, थोडा अभ्यास, थोडी मस्ती आणि मैत्रिणींशी केलेल्या भरपूर गप्पा. हवं तेव्हा फिरून यावं त्या आठवणींच्या गावातून आणि गहिवरून जावं अगदी अंतर्मनातून. असेच ते क्षण जगलेले असतात प्रत्येकाने, अर्थातच प्रत्येकाने. त्यातलेच काहीसे अनुभव. आठवतंय अजूनही इवल्याशा पावलांनी शाळेत केलेला प्रवेश. आठवतंय अजूनही इवल्याशा पावलांनी शाळेत केलेला प्रवेश. आईचा पदर सोडताना रडत रडत धारण केलेला तो आवेश. आयुष्यातल्या एका नवीन दिशेला सुरू झालेला प्रवास आणि आम्ही चांगलं शिकावं हाच आमच्या शिक्षकांचा ध्यास. नाळ जशी जोडलेली असते ना आपली आपल्या आईशी, तशीच नाळ जुळलेली असते प्रत्येकाची आपल्या शाळेशी. शाळेचा विषय जरी आला तरी एक तप डोळ्यांसमोरून तरळतं, नेत्रांच्या कडा किंचित ओलावतात आणि मन गोड आठवणीत चिंब होतं. तो नव्या दप्तर आणि पुस्तकाचा सुगंध, तो शाळेच्या गणवेशाचा स्पर्श, फळ्यावरचा तो आजचा सुविचार आणि बाईंच्या स्वागतासाठी लावलेला एकत्र सुरताल आणि मधल्या सुटीतली धमाल, हे सारं कसं मनाला आजही ताजंतवानं करतं. आठवतंय अजूनही परीक्षेच्या वेळी पोटात येणारा तो गोळा आणि त्यापेक्षाही निकालाच्या दिवशी भीतीने सुकलेला गळा. 26 जानेवारीला तर मैदानात मिरवायची शानच काही और होती. कबड्डी, खो खो, लंगडी अशा खूप खेळांची मेजवानीच जशी होती. खरंच खूप छान होते ना ते दिवस. ओझं फक्त पाठीवर होतं, मनावर नव्हतं. गृहपाठ सोडला तर बाकी सर्व कसं हवं हवं होतं. हे सर्व जगताना कळलंच नाही केव्हा मोठे झालो. इवल्याशा पाऊलांनी आलेलो आपण पंखात ज्ञानाचं बळ घेऊन उडून गेलो. आता असो कोणी इंजिनियर, डॉक्टर, मॅनेजर, पण प्रत्येकाच्या मनात रुजलेला विद्यार्थी कधी हरवणार नाही. शाळेचा निरोप घेताना जडावलेलं मन आणि ते क्षण कोणी कधी विसरणार नाही. शतशः आभार शाळेचे आणि शिक्षकांचे, ज्यांनी आम्हाला घडवलं. परतफेड होऊ शकत नाही या ऋणांची, पण कायम कृतज्ञ राहू आम्ही आमच्या शाळेशी.